आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील आदर्शवत समाजकार्य करणाऱ्या भास्कर नावाचा निखारा विझला. साल्हेर निसर्गवासी भास्कर मनीराम गांगुर्डे वय 50 यांचे दिनांक 4/12/2025 गुरुवार रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी अल्पशः आजाराने दुःखद निधन झाले. भास्करराव म्हणजे स्पष्ट वक्ता, विनोदी शैली, श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणारी शैली. डोंगरदेव उत्सवात चोख्या कार्यक्रमात बाळातींची भूमिका असो, इतर भूमिका, गावठी तमाशामध्ये बहुरंगी भूमिका सदैव आठवणीत राहतील. कोणतेही लग्नकार्यामध्ये सूत्रसंचालन करणे, अनेक मेळाव्यामध्ये त्यांचे भाषण स्मरणीय आहेत. विश्व हिंदू परिषदमार्फत 2003मध्ये आलियाबाद येथे भव्य मेळाव्याचे आयोजन केले. परिसरात अनेक चांगले उपक्रम कार्य करून बहुजनांमध्ये आगळीवेगळी छाप सोडली. राजकीय जीवनात एकनाथ खडसे, शरद पवार, JP Gavit, माजी आमदार उमाजी बोरसे, आमदार दिलीप बोरसे यांच्यासोबत अनेक आदिवासी परिसरातील विकास कामासाठी सतत संघर्ष करत असत. माननीय शरद पवार साहेब यांच्याशी भास्करराव व्यक्तिशः फोनवर चर्चा करत असत आणि ते सुद्धा वैयक्तिक नावाने ओळखले जात असत. आलियाबाद गावातील 2009 ते 2014पर्यंत सरपंचपद भूषविले. महाशिवरात्रीनिमित्त शिवपुरी आलियाबाद येथे यात्रा उत्सव सुरू केले. विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम सुरुवात केली. दारूबंदी, कुऱ्हाडबंदीसारखे महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. महाराज्य बचाव अभियान बागलाणमार्फत 2017मध्ये परिसरात आदिवासी मेळावा आयोजन करण्यात आला. लग्नसराईत कपडे देण्याची आहेरबंदी, बँडबंदीसारखे निर्णय घेण्यात महत्त्वपूर्ण भूमिका घेतली. परिसरातील अनेक कौटुंबिक वादविवाद सोडविले. अनेकांचे मोडकळीस आलेले संसार फारकत प्रकरणे मार्गी लावले. तंटामुक्त समितीवर कामकाज बघत होते. गाव कारभार म्हणून सतत काम करत राहिले. चाफापाडा आलियाबाद त्यांच्या अतुलनीय कार्यास कधीही विसरणार नाही. एक आदर्शवत समाजकार्य करणारे भास्कर नावाचा निखारा विझल्याने आदिवासी समाजावर कधीही न भरून निघणारे नुकसान झाले. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. मरावे परी कीर्तिरूपे उरावे. महाराज्य आदिवासी बचाव अभियान बागलाण, ग्रामपंचायत आलियाबाद यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहोत. बागलाण वृत्तांतासाठी अशोक शिंदे.